जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. राजू परुळेकर नावाचा एक गृहस्थ बोलला की बहुजनांची पोरं भिडे गुरुजींच्या सारख्या लोकांच्या ब्राह्मणवादाच्या नादाला लागतात, त्यांच्या गळाला लागतात आणि हे दुर्दैव आहे. आणि ते बोलत असताना एक त्रयस्थासारखा मला असं वाटलं की त्यांनी गुरुजींचा त्रयस्थासारखा उल्लेख केला की ते सांगलीचे गृहस्थ. पहिली गोष्ट म्हणजे सांगलीचे गृहस्थ वगैरे म्हणायची काही गरज नाही. भिडे गुरुजी किंवा भिडे जे तुम्ही म्हणता शब्द वापरता, सगळ्यांना माहिती आहे की ते कोण आहेत. ज्यांच्या नावावर असंख्य परुळेकरांसारख्या असंख्य लोकांची घरं चालतात, पोटं भरतात, त्यांना भाकर तुकडा मिळतो. गुरुजींचे अनुयायी सुद्धा गुरुजींचं जितक्या वेळा नाव घेत नसतात तितक्या वेळा गुरुजींच्या नावाचा सतत जप करणारे तुमच्यासारखे लोक. हा भिडे नावाचा गृहस्थ जो ब्रह्मचारी आहे तो अशा कित्येक लोकांचा बाप आहे. चांगलं वाक्य लक्षात ठेवा. भिडे गुरुजी नावाचा हा ब्रह्मचारी गृहस्थ अशा कित्येक लोकांचा बाप आहे की त्याच्या नावाचं नामस्मरण करत करत बऱ्याच लोकांना बारामतीवरून धान्याचे पोते त्यांच्या घरात येतात. ज्या व्यक्तीच्या नावाच्या नावामुळे आपलं घर चालतंय, आपला धंदा चालतोय, आपलं पोट चालतंय, त्यांचा असा त्रयस्थासारखा उल्लेख करणं किती योग्य आहे हा मोठा प्रश्न आहे. आता मुद्द्याचा आपण बोलूया की बहुजनांची पोरं गुरुजींच्या नादाला लागून वाया जातात, याच्यामध्ये किती तथ्य आहे हे आपण बघणं गरजेचं आहे. बहुजनांची पोरं गुरुजींच्या नादाला लागतात म्हणजे नेमकं काय करतात? ते निर्व्यसनी होतात, ते गळकोट मोहिमा करतात, ते बत्तीस मन सुवर्ण सिंहासनासाठी त्याच्या खड्या पहारासाठी कटिबद्ध होतात, ते व्यायामाच्या ना नादाला लागतात. मग तेव्हा निखिल वागळेसारखा एखादा व्यक्ती येतो आणि तो म्हणतो की बाबा गुरुजींनी शंभर नाही दोनशे सूर्यनमस्कार करावे, पण बहुजनांच्या पोरांची माथी भडकवणं बंद करावी. आता माथी भडकवणं म्हणजे याचा नेमका काय अर्थ आहे हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. परुळेकरांनी त्याच्यामध्ये एक गोष्ट सांगितली की फुलेंना गुरुजींनी नावं ठेवली, त्यांच्याबद्दल काहीतरी बोलले. आता ते जे मी गेल्या व्हिडिओमध्ये अमोल कोल्हेंबद्दल बोललो होतो की बात निकली आहे तो दूर तलक जाएगी, हे झाकली मूठ आहे, ही सव्वा लाखाची आहे, हे उघडण्याचा प्रयत्न करू नका. फुलेंबद्दल बोलले हे जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण स्वतः सावरकरांबद्दल कशा पद्धतीची भाषा वापरतो हे बघणं गरजेचं आहे. सावरकरांनी अमुक एक शब्द वापरले, सावरकरांनी अमुक एक शब्द वापरले किंवा सावरकरांनी असं अशा पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीने सावरकरांची चिकित्सा करता, टीका करता, तुम्ही हा ही जी दहशत समाजामध्ये माजवण्याचा प्रयत्न करताय आणि हे आधुनिक दहशतवादी आहेत. परुळेकर हा आधुनिक दहशतवादी आहे, हा अर्बन नक्सल आहे. यामध्ये हे कसं मी हे सिद्ध करतो.
सरळ सरळ ते तुम्हाला म्हणायचं की फुलेंची चिकित्सा करू नका, ते करणाऱ्या व्यक्तीला आम्ही नावं ठेवू, त्याला आम्ही गद्दार म्हणू, त्याला देशद्रोही म्हणू, त्याला आम्ही शिव्या घालू, जे काही समजा त्याची चिकित्सा करू किंवा त्याला त्याचं जगणं मुश्किल करू. अशी एक मानसिकता सेट केलेली आहे आणि त्या मानसिकतेला आमचे मुख्यमंत्री सुद्धा बळी पडतात. फुले दाम्पत्याची चिकित्सा करणाऱ्या एका ट्विटर हँडलरला चौकात फाशी द्यावी अशी इच्छा आमचा मुख्यमंत्री बोलून दाखवतो, याला दहशत म्हणतात आणि हे दहशतीचं वातावरण आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जेव्हा आपण चिकित्सा का करावी हा म्हणतो की किंवा त्याला जर का आपण कारण बघितलं तर एक साधं एक संप्रदायाचा पाईक म्हणून माझ्या एक डोक्यात विचार येतो की विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहनं हा जगद्गुरु तुकोबारायांचा आदेश आहे. आणि जेव्हा जगद्गुरु तुकोबारायांचा हा आदेश आहे तेव्हा सर्व सकल सर्व भूतानिर्मित धोंड्याचा विठ्ठल सकल पंढरी वेडी केली असं लिहिणारे फुले, म्हणजे विठ्ठलाला धोंडा म्हणू नका, दगड म्हणू नका असं संप्रदायाची एक मान्यता आहे. जो असं म्हणतोय त्याच्या तोंडात वाहन मारावी हा तुकोबारायांचा आदेश आहे. आणि त्याच विठोबाला फुलेंनी धोंडा म्हटलंय, दगड म्हटलंय. हे एक उदाहरण आहे. अशा कित्येक उदाहरणं फुलेंच्या साहित्यामध्ये अशा बऱ्याचशा वादग्रस्त गोष्टी आपल्याला दिसून येतात. त्या वादग्रस्त गोष्टींची जर कोणी चिकित्सा करत असेल तर खबरदार, आम्ही हे करू ते करू, हे जे या पद्धतीचं ही जी वातावरण निर्मिती केलेली आहे हे परुळेकरांसारख्या विचारवंतांनी केलेली आहे. या देशामध्ये आंबेडकरांची चिकित्सा होता कामा नये, फुलेंची चिकित्सा होता कामा नये, केल्यास केल्यास त्याचे तुम्हाला फळं भोगावे लागतील. आम्ही त्यांच्या विरोधात रान उठवू आणि आम्ही त्या माणसाचं जगणं मुश्किल करू. मग सावरकरांच्या बाबतीत असं का होत नाही हा प्रश्न आहे ना. सॅम मानेकशॉ सारख्या एका राष्ट्रनिष्ठ व्यक्तीने ज्या सावरकरांच्या योगदानामुळे स्वातंत्र्य मिळालं असं एक वाक्य वापरलेलं आहे, ज्या इंदिरा गांधींनी सावरकरांच्या नावाची तिकीटं जाहीर केलेली आहेत, आज त्या सावरकरांची तुम्ही बेमालूमपणे आणि अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन चिकित्सा करता आणि तुम्ही असं करत असताना इतर महापुरुषांची चिकित्सा जर का भिडे गुरुजींसारख्या व्यक्तीने केली तर त्याच्या नादाला बहुजनांच्या पोरांनी लागू नये असं तुम्ही म्हणता. हा एक विषय झाला. म्हणजे प्रबोधनकार ठाकरे काय बोलले असतील, आपले आंबेडकर काय बोलले असतील, फुले काय बोलले असतील, हे मी नेहमी सांगतोय की समाम्य सभिनंगी आहे. तुमच्याकडे चार गोष्टी आहेत, आमच्याकडे चौदा गोष्टी आहेत. किती दिवस आम्ही ते चिघळत बसणार आहे आणि किती दिवस आम्ही त्याच्यातच खेळणार आहे आणि किती दिवस आम्ही एकामेकांवर या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडणार आहे, हा मोठा प्रश्न आहे. आता तो विषय जाऊ द्या. मग जर का एक एक कागद निघाला गेला तर मग हे फार भारी जाईल, हे तुम्हालाही आहे आणि आम्हालाही. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है की ये सूरत बदलनी चाहिए. या गोष्टी मी मोकळ्या मनानं बोलत नाही याला हेच कारण आहे, मी कोणाच्या बापाला घाबरत नाही, पण याचा याच्यातून निष्पन्न काही होणार नाही, याच्यातून प्रत्ययास काहीही येणार नाही. म्हणून मी विनंती करतो की परुळेकर सारख्या लोकांनी समाजामध्ये वितुष्ट निर्माण करून हे घाण पसरवणं बंद करावे.
कुठल्याही समाजाच्या विरोधामध्ये गरळ ओकणं बंद करावी, ज्याच्यामुळे भविष्यात दंगली होतील. परुळेकर सारखी लोक आज बिहाइंड बार असली पाहिजेत, जेलमध्ये असली पाहिजेत. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली हे समाजामध्ये जो असंतोष निर्माण करत आहेत, त्याच्यामुळे भविष्यात जे हे गृहयुद्ध पेरण्याचा प्रयत्न करत आहेत, या लोकांना, हे लोक नक्षलवादी आहेत, ही लोक आतंकवादी आहेत, ही लोक आधुनिक दहशतवादी आहेत, याच्यात काही दुमत नाही. ज्या सफाईनं हे बहुजनांच्या पोरांचा ब्रेनवॉश करतात, भिडे गुरुजींच्या नादाला लागू नका असं तुम्ही जेव्हा म्हणता तेव्हा तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला देऊ शकता का की ज्या भागामध्ये गुरुजींचा प्रभाव कमी आहे, मराठवाड्यामध्ये तो कमी आहे, मराठवाड्यामधला तरुण हा बहुसंख्य हा संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि या चळवळींशी, या फुटीरवादी चळवळींशी जुळलेला आहे. मराठवाड्यामधूनच यांच्या चॅनल्सला सर्वाधिक व्ह्यूज येतात आणि मराठवाड्यामधूनच इथे सर्वाधिक वक्ते, प्रवक्ते आणि यांचे हे नेते अशा पद्धतीचे बनत असतात. आज संभाजी ब्रिगेडचं हेडक्वार्टरच विदर्भ मराठवाड्यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. गेवराईमधून म्हणजे मराठवाड्यातून पोरं निघतात आणि भांडारकर फोडतात. बहुजनांच्या पोरांना ही दिशा तुम्ही देताय, बहुजनांच्या पोरांना तुम्ही दिशा देण्याचं काम करतोय असं म्हणताय, बहुजनांच्या पोरांना तुम्ही रोजगार देण्याचं काम करता किंवा बहुजनांच्या पोरांनी भिडे गुरुजींच्या नादाला लागू नये असं तुम्ही म्हणता, म्हणजे काय तुमच्या नादाला लागायचं, त्यांनी भांडारकर फोडायचं, दोन हजार सतरा पर्यंत ते केस भांडायची, त्याच्यामध्ये भांडता भांडता काही लोकांनी मारायचं. बहुजनांच्या पोरांनी तुमच्या नादाला लागून कोरेगाव भीमाची दंगल करायची, राहुल फटांगळेला ठेचून मारायचं, जयेश शिंदेचं छत्रपती ऑटो पेटून द्यायचं. बहुजनांच्या पोरांनी तुमच्या नादाला लागून परभणीची दंगल करायची, पोलिसांनी आरोपीला पकडलेला असताना सुद्धा परभणी जाळायची, दोन एप्रिलला दंगल करायची. बहुजनांच्या पोरांनी तुमच्या नादाला लागून पुण्यामधून रिक्रूट करायचे नक्षलवादी, संतोष शेलारसारखे कमांडर बनायचे त्या गडचिरोलीमध्ये जाऊन. कित्येक नक्षलवाद्यांची भरती तुमच्याकडून झालेली आहे. पी एफ आयवर जे छापे पडलेत आणि ते जे एन I एने कारवाई केली त्याच्यामध्ये जे डेटोनेटर सापडले, आर डी एक्स सापडले, जिलेटिन सापडले, ती पोरं तर भिडे गुरुजींची नव्हती. पळगाव बोरिवली अख्खच्या अख्खं गाव इसिसच्या कंट्रोलमध्ये राहतं, ते अख्खच्या अख्खं गाव तर भिडे गुरुजींचं नव्हतं. किंवा ज्या पद्धतीने ससून रुग्णालयाचा उच्च शिक्षित डॉक्टर इसिस सोबत संबंधित असतो, संलग्न असतो, तो तर भिडे गुरुजींचा धारकरी नाहीये. या समाजामध्ये हजारो घटना घडतायत आणि हजारो बहुजनवादाच्या नादाला लागून तुम्ही जर का समाज माध्यमांवर गेले तर तिथं अशी पोरं पडीक पडलेली आहेत की ज्यांच्या घरामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम झाला तरी त्याचं खापर ते ब्राह्मणाच्या डोक्यावर फोडल्याशिवाय राहत नाही. चपलीचा, चामड्याच्या चपलीचा अंगठा जरी तुटला तरी हा ब्राह्मणांमुळेच माझ्या चपलीचा अंगठा तुटलाय. कारण कसं तर म्हणते ब्राह्मणांनी गोवंश हत्या बंदी केली आणि गोवंश हत्या बंदी झाल्यामुळे चामडं महाग झालं, चामडं महाग महाग झाल्यामुळे चप्पल महाग झाली आणि आमच्या बहुजनांच्या पोरांना चप्पल घ्यायला परवडत नाही म्हणून आम्ही हलक्या दराची चप्पल घेतली आणि म्हणून या चपलीचा अंगठा तुटला. हे लॉजिक शिकवणारे तुम्ही. पोट खराब असलं आणि एखादा जर का बामण पादला तरी तो डाव्या साईडने का पादला, कारण की हा वामपंथाचा राग करतो, हा डाव्यांच्या तोंडावर पादलाय. हे लॉजिक तुम्ही समाजाला शिकवणारे लोक, तुम्ही सांगताय की बहुजनांच्या पोरांना भिडे गुरुजींनी नादाला लावलं.
त्या बहुजनांच्या पोरांच्या डोक्यामध्ये कचरा भरून त्यांना दंगली करायला भाग पाडणारे तुम्ही लोक तुम्ही लोक सांगताय की गुरुजींनी पोरांना नादाला लावलंय. या समाजाला सैराट सारखा चित्रपट झाल्या बनल्यानंतर त्या सैराटला जेव्हा विरोध होतो, त्या सैराट पिक्चराच्या समर्थनार्थ बहुजनांची पोरं संभाजी ब्रिगेडच्या नावाखाली रॅली काढतात. नागराज मंजुरेच्या सैराट पिक्चरच्या समर्थनार्थ आमची बहुजनांची पोरं तुमच्या नादाला लागून रॅल्या काढतात. हा समाज तुम्हाला घडवायचा आहे, हा छपरी समाज तुम्हाला घडवायचा आहे. एक नाही असे हजारो उदाहरणं आहेत. परुळेकरांनी स्वतःच्या डोक्याचा वापर करावा आणि त्याही पेक्षा मोठी गोष्ट म्हणजे त्या लोकांनी स्वतःच्या डोक्याचा वापर करावा की हे जे बहुजनवादी चॅनल्स आहेत, हा कीर्तनकारांना नाव, परवा त्या पोखरकरवर केस झाली, कीर्तनकारांना बाजारू त्यानं म्हटलं, कीर्तनकार वाईट आहेत, धर्म वाईट आहे, निर्व्यसनी राहणं वाईट आहे, सूर्यनमस्कार करणं वाईट आहे, गळकोट फिरणं वाईट आहे, गळकोट मोहिमा करणं वाईट आहे, मग काय चिडीमारी करायची का तुमच्यासारखी? हा लक्ष्मण मानेसारखा व्यक्ती तुमच्यातील गटातला, तो काय सांगतो? तो सांगतो की बाबा मराठ्यांच्या पोरींनी आता नाचलं पाहिजे, आम्ही मराठ्यांच्या पोरींना नाचवायची भाषा करतो, ज्याच्यावर स्वतः बलात्काराचे अल्पवयीन आदिवासी मुलींच्या बलात्काराचे आरोप आहे, तोही तुमच्या गोटातलाच आहे ना. ज्या बीजी कोळसे पाटलाने एका महिलेचा विनयभंग केला, पत्रकार महिलेचा हा आरोप असलेला बीजी कोळसे पाटील सुद्धा तुमच्याच गटातला आहे. आणि एवढंच नव्हे तर बहुजनांच्या पोरांनी ब्राह्मणांच्या विरोधात दंगली कराव्या आणि त्याचं नेतृत्व मराठ्यांनी करावं हे सांगणारे युगपुरुष युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर सुद्धा तुमच्या गटातले आहेत. तर त्या लक्ष्मण मानेच्या, त्या बीजी कोळसे पाटलाच्या, त्या पुरुषोत्तम खेडेकरच्या नादाला लागून आज आमच्या बहुजनांच्या पोरांनी तुमच्या मागं नंदीबैलासारखं मान हलवत डुगुडुगू फिरायचं, ही तुमची अपेक्षा आहे का? तुम्हाला विकासाच्या गप्पा करायच्या आहेत, विकासाच्या गोष्टी करायच्या आहेत, सावरकरांचा विज्ञानवाद त्याच्यावर तुम्ही बोलू शकता, तो विषय तुम्ही मांडू शकता, पण तुम्हाला आजही पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास काढून तोच तोच घोटत राहून पोरांना फक्त त्याच्यातच अडकून ठेवायचं आहे, तोच संघर्ष करायला लावायचा आहे, त्याच तलवारी त्यांच्या हातात द्यायच्या आहेत आणि गृहयुद्ध समाजामध्ये पेरायचं आहे. त्या दहशतवाद्यांपासून समाजाने जागरूक राहणं गरजेचं आहे, यांच्यापासून दूर राहणं गरजेचं आहे. हिंदुत्ववादी बजरंग दलवाले पोरं गौतमी पाटीलचा कार्यक्रम आयोजित नाहीत करत, लक्षात घ्या. बजरंग दलवाले पोरं कुठे नाच गाण्याचे कार्यक्रम आयोजित करत नाहीयेत, ऑर्केस्ट्रा लावत नाहीयेत, विक्षिप्त डान्स करत नाहीयेत. शिवप्रतिष्ठानची पोरं त्या मी काल दाखवलं त्या पद्धतीने तशा पद्धतीने शिवजयंती साजरी करत नाही. दुर्गा माता दौड कशी शिस्तप्रिय चालते, शिस्तप्रिय चालणे, संस्कृती जपणे, निर्व्यसनी राहणे ही गोष्ट समाजाला देणाऱ्या व्यक्तीला तुम्ही नावं ठेवताय आणि समाजाला विकृतीकडे तुम्ही खेचून नेताय आणि वर तोंडून करून तुम्ही म्हणताय की बहुजनांची पोरांनी ब्राह्मणवादाच्या नादाला, जर का हा ब्राह्मणवाद असेल, निर्व्यसनी राहणे, सकाळी उठणे, शिस्तीत राहणे, शिस्तीत चालणे, चांगल्या पद्धतीने सण उत्सव साजरे करणे, माऊली ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, छत्रपती शिवाजी महाराज, समर्थ रामदास स्वामी यांचं स्मरण करणे, हा जर ब्राह्मणवाद असेल तर बहुजनांच्या पोरांनी ह्याच नादाला लागलं पाहिजे, हे मी ठाम सांगू इच्छितो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.